आंतरवाली जे येणार नाहीये त्यांनी वाटा लावण्यासाठी या. आणि मराठवाड्यातल्या माता माऊल्यांनी, गोदापट्ट्यातल्याही माता माऊल्यांनी, जालना जिल्हा आणि बीड जिल्ह्यातल्या विशेष करून जास्तीत जास्त माता माऊल्यांनी ताकदीनं जे मुंबईकडे पोरं चालले त्यांना वाटा लावण्यासाठी शेवटच्या मुक्कामापर्यंत या आणि आपण आपले वाहनच घेऊन या, म्हणजे वापस तुम्हाला जायला सुद्धा सोपं राहील. हे प्रत्येक जिल्ह्यानं करायचं, म्हणजे बीड आणि जालना जिल्ह्या मुंबईपर्यंतच्या जिल्ह्यानं मुक्कामाच्या ठिकाणापर्यंतच्या जिल्ह्यानं मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत येण्यासाठी त्यांच्या शिवाच्या हद्दीवर त्यांनी यायचं. उदाहरणार्थ पुणे नगरच्या हद्दीवरती पुण्याच्या जिल्ह्यातल्या बांधवांनी यायचं, नगरच्या हद्दीच्या बॉर्डरवर नगर जिल्ह्यातल्या बांधवांनी यायचं आणि बीड जिल्ह्यातल्या शिवाच्या हद्दीवर बीड जिल्ह्याने यायचं. तसंच नवी मुंबईच्या लोकांनाही त्याच पद्धतीने यायचं. फक्त मराठवाड्यातल्या सगळ्या बांधवांनी ज्यांना मुंबईला या रॅलीत सहभागी व्हायचंय, या पायी दिंडीत सहभागी व्हायचं, त्यांनी आंतरवालीला यायचं. आपण सगळे सोबत 20 तारखेला आंतरवालीहून इथून निघू आणि जे येणार नाहीयेत त्यांनी वाटा लावायसाठी सुद्धा आंतरवालीतच आपण आपले आहेत ते मराठ्यांनी वाहनं बाहेर काढा. मराठवाड्यातले जेवढे वाहन आहेत मराठ्यांच्या मोटरसायकली काय काय असतील ते वाटा लावण्यासाठी या पहिल्या मुक्कामापर्यंत, पहिल्या मुक्कामावर वाटा लावा आणि आपण वापस जा.
याच्यामध्ये कुठे कुठे आता तुम्ही सांगितलं, पण कुठे कुठे कसं लोक सहभागी होऊ शकतात?
पुन्हा लोक पुण्याकडे जास्त सहभागी होणार आहे, म्हणजे करोडोचा आकडा तिकडे क्रॉस होणार. परंतु काही मराठा समाज असा आहे की मी शेवटी नाही, मी पहिल्याच दिवशी सहभागी होणार आहे असं मराठा समाजाचं काहींचं म्हणणं. मला या आरक्षणाचा विजयाच्या लढ्याचं साक्षीदार व्हायचंय असं त्यांचं म्हणणं आहे. मला या लढ्यात मी सगळ्यात समोर होतो किंवा मी सगळ्यांच्या पाठीशी खंबीर होतो, म्हणून मला 20 जानेवारीपासूनच या आंदोलनात सहभागी व्हायचंय. असा आकडा खूप मोठा आहे की शेवटच्या दिवशी तिथं जायचं, शेवटच्या मुक्कामाच्या दिवशी, आणि महाराष्ट्रातून प्रचंड मोठा ओघ शेवटच्या मुक्कामाच्या दिवशी येणार आणि मग ते सगळेचे सगळे मुंबईकडे जाणार. आणि काहींचं म्हणणं असं आहे की आम्ही पहिल्या दिवसापासून आम्हाला साक्षीदार व्हायचंय, आम्ही 20 जानेवारीपासूनच आंतरवालीतून सहभागी होणार आहे.
वाहनांचं कोणती कोणती वाहनं असणार आहेत आणि ती पायी मोर्चाच्या त्या पायी आंदोलनाच्या अगोदर मागे असणार आहेत का पुढे असणार आहेत? त्या वाहनांचं काय?
ते आता पहिल्या मुक्कामात आम्ही त्यांचं व्यवस्थित प्लॅनिंग लावणार आहे, कारण हे पहिला दिवस असल्यामुळं पहिल्या दिवशी ते नियोजन होणारच नाही, मुक्कामाच्या ठिकाणी ते होणार आहे. वाहनं मात्र सगळे आहेत, म्हणजे आता वाहनाचं नाव सांगायला घेत नाही, सगळे रिक्षापासून ट्रॅक्टरापर्यंत टेम्पो ट्रका सगळे, सगळं काहीच नाही असं सगळेचे सगळे वाहनं घेतले. फक्त एवढीच विनंती, आता मागं नका राहू, अशी संधी आपल्या लेकरं मोठं करायची पुन्हा येणार नाही. सगळ्या मुंबईकडे चला.
राहण्याची जिथं मुक्काम आहे तिथं उघड्यावरच झोपणार की काय, पाली टाकणार की काय, त्याचं त्या त्या मुक्कामाचं?
काय नियोजन आहे?
प्रत्येक जणानं आपण आपलं झोपण्यासाठी सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत, खाली अंथरण्यासारखे साठी पण आणि वरच्या बाजून आपण त्याला आपण रावठ्यासारखं म्हणूयात किंवा ते मेन कापडाचं जे त्यांनी घेतलेलं आहे, कारण थंडी आहे मुंबईत, प्रचंड गरमी. लोक आपले आता जाऊन आलेत, सगळ्यांनी शर्ट काढून टाकले होते, प्रचंड गरमी आहे, त्यामुळे तिथं ताण नाही आमच्या लोकांना. रस्त्यानं जाताना थंडीचा पावसाचा त्रास आहे, तर त्यांनी त्या वस्तू घेतल्यात आणि आपण आपल्या वाहनाजवळ सगळे झोपणार आहे. हे विशेष करून सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. प्रत्येकानं आपल्या गाडीत स्वतः जेवढे माणसं आहेत ते सगळ्यांना आपण स्वयंसेवक म्हणून काम करायचं. स्वतः आपल्या लोकांचं संरक्षण आपण करायचं. यावेळेस आम्ही स्वयंसेवक घेतलेले नाहीत. प्रत्येक गाडीतला माणसानं स्वयंसेवक व्हायचंय आणि आलेल्या अडचणीला सामोरं जायचं, सगळ्याच्या मदतीला यायचंय. आपल्या वाहनाजवळच आपण सगळ्यांनी झोपायचं, कारण आपल्या वाहनाचं संरक्षण आपल्यालाच करायचं. कुणी त्याला गालबोट लावणार नाही याची दक्षता आपल्यालाच घ्यायची. कोणी व्यसन प्यायचं नाही किंवा दारू पिऊन त्याच्यात यायचं नाही, नसता त्याला तिथं ठेवलं जाणार नाही. जाळपोळ उद्रेक करणारा आंदोलक आपला नाही. सगळ्यांनी शांततेत आंदोलन करायचे. सगळे आमरण उपोषण करण्यासाठी हा मराठा मुंबईत धडकणार आहे, हेही लक्षात ठेवायचे. जर कोणाला उशीर झाला, कोणाची गाडी पंक्चर झाली, कोणाचं डिझेल नाही भेटलं म्हणून मागं थांबला, त्यांनी गडबडच नाही करायची, निवांत थांबायचं. त्यांनी त्याच्या गाडीचं सगळं व्यवस्थित काम करायचं आणि मागून यायचं. लोक पुढे गेले मग धावपळ, अजिबात धावपळ नाही, एका लाईनीत सगळ्यांना राहायचं. शेवटच्या टोकाचा माणूस सुद्धा आंदोलनात सहभागी आहे. 100% तुमचं श्रेय मराठा समाज कधीच विसरणार नाही. तुम्ही पुढच्या कडीला आहेत का मागच्या कडीला आहेत, कोणाला नेता फेता काही बनायचं नाही. इथं जातीला मोठं करायचं आणि मराठ्यांनी ते हौशी बंद करा. तुमच्या स्वार्थासाठी आणि तुमच्या प्रसिद्धीसाठी आणि तुमच्या मोठेपणासाठी जर कोणाला असं होत असेल तर त्यांनी शांत राहावं. समाजाचं एकदा कल्याण होऊ द्यावं आणि मग त्यांना काय करायचं ते करावं. मराठा समाजाला पुन्हा एकदा विनंती की आपल्या गाड्यांचं संरक्षण आपल्याला करायचंय. आपलं खाण्यापिण्याचं सगळं साहित्य घ्या सोबत. काम या 2-3 दिवसात उरका. गावाची गावं बाहेर पडा. डॉक्टरांच्या टीम पण आपण काही तयार केल्यात, काही आपण आपल्या गावात असले तर घेऊन या डॉक्टर पण. काही पाण्याच्या आपण व्यवस्था केल्या, तुमच्या गावात टँकर असतील तर घेऊन या, पाण्याच्या टाक्या असतील तर घेऊन या. कोणाकडं ज्या ज्या वस्तू असतील त्या घ्या, कारण इथं कोणी नाही आपली व्यवस्था करणारा समोरून. आपली व्यवस्था आपल्यालाच करायची. कोणाकडे जनरेटर असेल तर जनरेटर घेऊन या. कुठं मोटरी जर बंद पडल्या, काही ठिकाणी लाईट गेली तर आपण त्या मोटरी टाकून पाणी मोटरीला जॉईन देऊ आपण. त्याला काय म्हणतात, ते डायनामासारखं असतंय, ते घ्या. लाईटच आपण तयार करायची, लाईट बंद केली की, आणि त्या शेतकऱ्याच्या मोटरीला जर त्याला कनेक्शन दिलं, त्याची लाईट गेल्यास आपल्याला बाहेर पाणी फेकीन ते. ज्यांच्या ज्यांच्याकडे तुमच्या कल्पनेच्या बाहेरच्या ज्या तुमच्या डोक्यात योजना त्या घ्या. असं म्हणूच नका मनोज जरांगे पाटील व्यवस्था करणारे किंवा अमुक अमुक करणारे, इथं कोणी कोणाला पुरणार नाहीयेत. आपल्याला आपल्याच लोकांची आपल्यालाच व्यवस्था करायची. म्हणून स्वयंसेवक राष्ट्राचे गस्त घालणारे सुद्धा आपण आपलंच व्हायचं, हे लक्षात असू द्या. आणि येताना सगळं साहित्य खाण्यापिण्याचं सोबत घ्या. मात्र पुन्हा पुन्हा सांगतो, आता लेकरासाठी मुंबईला बाहेर पडा, आता घरी थांबू नका. मिळेल तेव्हा ना घ्या, पण मुंबईच्या दिशेनं चला. 20 जानेवारीला इथून खूप लोक निघालेत, कारण सगळ्यांना वाटतंय मला या आंदोलनाचं पहिल्या दिवसापासूनच साक्षीदार व्हायचं.
म्हणजे गोदापट्ट्यातला जर विचार केला, किती ट्रॅक्टर, ॲम्ब्युलन्स वगैरे असं काही आकडा आपल्याकडे आला आहे का?
नाही नाही नाही, आकडा आता या आकडा घेण्यासारखं वातावरणच नाही. गोदापट्टा नाही, पुरा महाराष्ट्राला आव्हान. गोदापट्ट्याला फक्त भेटी द्यायला गेलो होतो की त्यांच्याकडे गेलो नाही. हे आव्हान महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी.
नाही नाही, म्हणजे इथून सुरुवात होणार आहे, त्यामुळं इथून जी काही जी तयारी हे बेस आहे ना.
नाही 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 नाही, असं मराठा समाज निघाला निघाला. मी सांगितलं मगाशी पण, याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी पण, मी एकटाही निघणारे आणि 1 लाख असले तरी निघणारे आणि 1 कोटी असले तरी निघणार. मी मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो, आता वापस येणे नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
इथे
त्यामुळे ताकदीनं पाठबळ द्या आणि येताना मुंबईकडे चला.
मुक्कामाच्या जागी जेवणाची व्यवस्था प्रत्येक कसं गाव प्रत्येक त्या त्या गावकऱ्यांनी करायची. समजा जर त्या परिसरातील लोकांनी जर दिलं नाही, समजा नगरला तुम्ही थांबले तर नगरची नाही दिली तर हे सोबत घेतलं अन्न तिथं शिजून खायचं सोबत. त्याशिवाय शौचालयाचा पण तो विषय होता त्यांचं त्या संदर्भात नाही.
हा, मग तेच जर ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्याच्या आसपासचे शेकडो गाव किंवा त्या जिल्हाच म्हणून तो पूर्ण एक एक जरी भाकरी, दोन दोन भाकरी जरी आणल्या सगळ्यांनी आणि भाज्या, तरी 5-50 लाख लोक जीवू शकतात, 2-2 कोटी लोक त्याच्यात जीवू शकतात सहजपणा. त्यामुळं आसपासच्या गाव करतील, नाही केलं तर आपल्याला आपले वाहनं जिथं आहे तिथंच उभा करायचे, गडबड गोंधळ करायचा नाही, काय नाही, दमाने काम होऊन दे. तिथं काय पुढं गेल्यावर देव पळून जाणार आहे असं काही नाही, आणि आपण काय वारीला चाललेलं नाही, म्हणून ते देव प्रसन्न करायचा. रोज 12 वाजता चालायचं, गाड्यात बसले की चालले मुक्कामात ठिकाणी. आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची, म्हणून तिथं व्यवस्था होतील, नाही झालं तर आपण आपलं जेवण बनवायचं आणि जेवायचं.
दादा, मला सांगा एक की तुम्ही दिवसभरामध्ये किती किलोमीटर पायी चालणार आहात आणि तुम्ही सरकारकडे या आंदोलनाची परवानगी मागितली होती, ती परवानगी अद्याप तुम्हाला मिळाली आहे का मिळाली नाही? आणि अजून एक त्याला जोडून एक प्रश्न होता की
एकच विचार पुन्हा अजून एक एक विचार.
जवळपास आंतरवाली ते मातोरी 73 किलोमीटर होते. मातोरी ते बाराबाब करंजी घाट 77 होते. बाराबाबळी ते रांजणगाव 79 किलोमीटर होते. आमच्या ह्याच्यात थोडंफार मागं पुढं होईल 10-5 किलोमीटर ते. अशा पद्धतीने 90-100 90-100 किलोमीटरच्या आसपास प्रत्येक मुक्काम. कारण आम्ही जर 10 आणि 15 आणि 20 किलोमीटर जर चाललो तर आम्हाला किमान एक महिना लागणार आहे जायला. आणि लोक इतके थकणार आहेत, म्हणजे हे असं होईल की लोकांची हरबड केली, इथून नेले तिथून नेऊन ऍडमिट केले आणि मग आरक्षणात लढाई लढायची कशी. त्यामुळे असं डोक्यात आलं, सरकारला वेळही द्यायचा नाही आणि आपण जायला दमलो नाही पाहिजे. आता जर 20 किलोमीटरचा टप्पा टाकला तर ते 600 550 600 भरत, एक महिना कंप्लीट लागणार आहे. एक महिना आमच्या भाकरी संपत्या आणि पिठं संपते इकडंच.
नाही, पण एक व्यक्ती दिवसाला सरासरी 30 ते 40 किलोमीटर चालू शकतो, फार तर तो ताकदवान असला तर. तो 80 किलोमीटर 70 किलोमीटर चालणार कसा, याचं काय गणित आहे?
आम्ही कुठं चालायलो
हां
काय तिथं का पंढरपूरचं पांडुरंग हे काय म्हणून पायी गेल्यावर प्रसन्न करायचे त्यांना.
हां हां.
आता टाइमच दिला ना 7 महिन्याचा, यांच्यात मान्याप्रमाणे वागायचं का प्रत्येक वेळेस आमच्या.
नाही, पण प्रश्न असा आहे का ना, प्रश्न असा आहे की तुम्ही सुरुवातीलाच म्हणाले की ज्यांना शक्य असेल त्यांनी पायी चालायचं, ज्यांना शक्य नाही त्यांनी गाडीत बसायचं.
हा मग पायी चाललो ना. हो.
पण पायी जर तुम्ही निघाले तर फार फार तर 30 किलोमीटर 40 किलोमीटर दिवसाला जाऊ शकता दोन टप्पे.
मला 12 वाजता जेवढं चालता येईल तेवढं चलन मी, आणि लगेच एसटीत बसन, ते गाडीत बसन आणि पुढे जाईन ते मुक्कामा ठिकाणी.
हां,
आम्ही काय ठेका नाही घेतला यांचं पै पै जायला.
ओके.
पै पै गेल्यावर आरक्षण देणार असले ना, मी 24 घंटे उभा नाही राहत. चला चॅलेंज सरकारला स्वीकारत असले बघा, 24 घंटे उभा नाही राहत, झोपणार नाही रात्रंदिवस सारखं चलत राहत. चालल्यामुळे जर ते आरक्षण देणार असले तर मी एकटा येतो, मराठा समाज सुद्धा नाही. इथून मुंबई पोहोचतो सर थांबत नाही, मी आपला चालत चालत उभाट्या उभाट्यात झोपत. चॅलेंज आहे सरकारला, ही चेष्टा नाही विनोद नाही, चॅलेंज आहे. मी पोहोचतो, चालल्यामुळे थोडंच देणार आहे. आम्हाला मुंबईत जायचंय त्याशिवाय देत नाही. सकाळी 12 वाजेपर्यंत आम्ही दुपारच्या चालणार आहे.
एक पायी चालण्याचं तुम्ही सांगताय नियोजन, वाहनांचं नियोजन कसं असेल? कारण पायी चालणं, माणसं रस्त्यावर असतील, वाहनांची संख्या तेवढीच मोठी असेल, मग ते ट्रॅफिक जाम, मग अडचणी बऱ्याच गोष्टी, त्याच्या कशासाठी काही नियोजन केलंय?
रस्ता मोकळा करून देते ना आम्हाला ते, ट्रॅफिक जाम कसं काय होईल? ते आता रस्ता मोकळा करून देत ना आम्हाला, ज्या मार्गे जायचं त्या मार्गे. एक महाराष्ट्रातला अख्खे हजारो रस्ते त्यातले एक तर मागितला आम्ही चालायला, आणि ते नाही दिलं त्यांचे ट्रॅफिक जाम म्हणून आम्हाला काय करायचं? आम्ही कुंकून जात होतो बोळकाटा बाळकांड्याने पलीकडून पुढं. मग
या आंदोलनासाठी तुम्ही परवानगी मागितली होती, तर त्या परवानगी तुम्हाला मिळाल्यात का, किंवा मग शासनानं तुमच्या आंदोलनासाठी काही व्यवस्था करून दिली का?
आम्ही परवानगी मागितले देते नाही, नका द्या ना, आम्ही जाणार मुंबई. मुंबई का आमची नाही काय?
आम्ही तुमची इज्जत दिली केली ना, तुमचा सन्मान केला, कायद्याचा केला, सरकारचा केला, आम्ही दिली. तुम्ही नाही दिली तर आम्ही काय करतो? आम्ही जाणार आहेत मुंबईला. तुम्हाला देऊ नका म्हणलो का आम्ही? आम्ही दिला त्यांचं काम आहे ना, त्याने असं मानलं पाहिजे तर आम्हाला दिलंच नाही, मग ठीक होत. आम्ही दिले, तुम्ही द्यायचं का नाही तुम्ही तुमचं ठरवा.
अजून उत्तर नाही आलं ना तुम्हाला?
उत्तर नाही आलं ना, ते चर्चाच कटाळा आलाय मला. सकाळीच एक चर्चा झाली.
तुम्ही ज्या मार्गातून चंदननगर खराडी बायपासवरून निघणार आहेत तो पुढचा सगळा पुणे शहराचा भाग आहे आणि पुढे एक्सप्रेस हायवे आहे, जिथं पायी चालण्यामध्ये किंवा मोटरसायकलला जाण्यासाठी परवानगी मिळत नाही. तर तिथं परवानगी घेणं अपेक्षित आहे, कारण ते जर रस्ता बंद झाला तर मुंबई पुणे ही जी लाईफलाईन आहे ती पूर्ण क्लोज होऊन जाईल.
हम्म. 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 नाही नाही, कस काय माणसा जायला रस्ता नाही? माणसा जायला कस काय रस्ता नाही? वाहनं जाते एवढा मोठा, आम्ही का वाहनापेक्षा टप्पू आहे काय? कस काय जायला रस्ता नाही? आम्ही जाणार आहे धाबा. आम्ही वाघोली येरवाडा मार्गे पुण्यातून वाघोली येरवाडा मार्गे औंध गावातून जगताप डेअरी डांगे चौका मार्गे पिंपरी, पिंपरी नाही चिंचवड, डांगे चौकातून चिंचवड, देव फाटा, देव रोड, तळेगाव, वडगाव मावळ, कालीभजर आणि मुक्कामाला लोणावळ्याला. म्हणजे आम्ही पुण्यात 2 दिवस आहेत, आम्हाला पुन्हा बघायचं.